विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील गावंदारा या गावामध्ये आहोत. या ठिकाणी सध्या माजलगाव मतदारसंघामध्ये रणधुमाळी चालू आहे आणि माजलगाव मतदारसंघाचा आमदार कोण होईल हा आपण या मतदार बांधवाशी चर्चा करत आहोत. काय नाव सांगा तुमचं.
राधाकिशन साहेब रोबडे.
बर, कोण होईल आमदार?
आमदार सध्या तरी वाटतं की वारं आमच्याकडं निर्मळ साहेबाचं दिसतंय.
बर बर, निर्मळ साहेबाचंच आहे तर निर्मळ साहेब नेमकं कशामुळं नेमकं वातावरण आहे?
ते एक निर्मळ चेहरा आहे, कुठं भ्रष्टाचाराच्या ह्याच्यात नाही आणि चांगले उद्योजक म्हणून तुम्ही समोर आलेले आहेत.
बर, आणि त्यांच्याकडून पुढील माजलगाव मतदारसंघामध्ये काय आशा व्यक्त कराल की काय त्यांनी एक विजन घेतलं केलं पाहिजे?
कारण ते 100% ते आता का सध्या तरी त्यांच्या मिल चालू आहे का सोयाबीनसाठी शेतकऱ्याच्या हालाती मिल चालू आहे, ते इथंच प्रोडक्ट तयार झाले, तसे त्यांच्या जिनिंग पण चालू आहेत आणि ते नक्कीच ते स्टेट टाईपचा प्रकल्प उभारू शकतात पुढच्या येणाऱ्या काळामध्ये.
या ठिकाणी दुसरे बांधव, कोण निवडून येईल?
महादेव निर्मळ.
महादेव निर्मळ. तेच नेमकं कशाबद्दल?
ओबीसी चेहरा आहे.
मग हे जे सध्याचे आमदार आहेत त्यांच्यावर तुम्ही म्हणजे नाराज आहेत का?
नाराज नाही, पण ओबीसी चेहरा लोकसभेसाठी धाडतो लोकसभेला. त्यासाठी.
बर, मग मला सांगा तुम्ही प्रकाश सोळंके जी कामं केली आहेत आमदारांना, त्या कामावर खुश नाहीत का?
कामच काय केली ते? काम आम्हाला दिसतच नाही पुढे काय केली ती.
बर.
निर्मळ साहेब उद्योग आणतील, काही तरुणांना कामाला लागतील, रोजगार उपलब्ध करून देतील.
या ठिकाणी बाबा आहेत, आपण बाबाशी संपर्क साधा. बाबा, कोण आमदार होईल यावेळी?
आमदार शाश्वत निर्मळ.
बर.
आता जे प्रकाश सोळंके आहेत त्यांनी आतापर्यंत निवडून दिले, त्यांनी आमच्या गावाला भेट दिली नाही.
कोणतं गाव तुमचं?
आमचं हे गाव नव्हतं.
गावंदारा गावाला भेट पण दिली नाही.
भेट पण दिली नाही, काच लावून पळतो.
बर, मग दुसरे दुसरे ओबीसीचे बाबरी मुंडे आहेत.
बाबरी मुंडे आहे.
हा, ते ते नाहीत का आमदार होणार?
आता त्या दोन्हीतून कुणी बी एक आमचे शाश्वत.
बर, आता ते महायुतीचे उमेदवार आहेत. माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं की तुम्ही महायुतीला सहकार्य करा.
धनंजय मुंडे.
हा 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 हा
त्यांच्या म्हणण्यावर ते ठीक उभा राहिले.
बर.
आता दोन्हीतून कोणता बी येईल ते काही सांगता येत नाही, पण तिकडं आमच्या गावातून एक
या ठिकाणी दुसरे बाबा आहेत. राम राम, काय चाललंय?
काय आम्हाला काहीच बोलायचं आम्हाला नाही जमत, बघा ते.
कुठल्या गावचे? बर बर बर, कोण आमदार होईल?
आमदार शक्यता तो निर्मळचे आहे.
बर,
आमच्या गावात वार आहे बघा.
बर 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 बरं, जे माजलगाव मतदारसंघामध्ये कुठली नेमके विजन घेऊन निर्मळ आमदार होते?
त्याच्यामुळे सध्या समजा नवीन तरीचा असल्यामुळं येऊशी आहे थोडेफार, त्याच्यामुळे लोकांचं म्हणणं उद्या शिकत होता.
बरं. या ठिकाणी ओबीसीचे काही जण म्हणतात ओबीसी, मग बाबरी मुंडे पण आहेत, त्यांच्याविषयी काय म्हणतात?
बाबरी मंदिर आहे ते लोक आमच्या गावात असल्यामुळे शकत नाही.
बरं.
सर्वसामान्यांचं म्हणणं आहे.
मग सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याबद्दल काय मत आहे आपलं?
त्यांचे चांगले आहे, त्यांनी बी कामं चांगले केले आहेत, तरी आता त्यांनी खूप वेळेस असल्यामुळे नवीन जास्त अशी सर्वांची इच्छा आहे.
यांचं म्हणणं आहे की नवीनला चान्स मिळावं. एक मिनिट बोलतो. माजलगाव मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल?
माधव काका निर्मळ.
बर, मला सांगा, विद्यमान आमदार आहेत, विद्यमान आमदारांनी म्हणजे विकास केला नाही का?
विकास केला, विकास केला नाही असं नाही, पण आता कवर घराणेशाहीच कवर चालू. ना तू पण तू फार दुसऱ्या एखादा राहू दे ना ओबीसी मधला, एखादा गरीबामधला येऊ द्या.
बर बर ठीक आहे, चल. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत. मला सांगा, माजलगाव मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल?
शक्यतो तर माधवदादा.
बर, बाबरी मुंडे का नाही?
असं नाही की समजा बाबरी मुंडे पण असू शकते, पण निर्माता जे आहेत ते निर्माता त्यांना आजपर्यंत त्यांच्या जिनिंग आहेत, तेलाच्या मिल चालू आहेत, असे उद्योगधंदे आणू शकतात ते, कारण उद्योगामधून मोठे झाले. त्यामुळं त्यांचं शक्यता आहे.
बर, तर खरोखर ठिकाणी आपण धारूर तालुक्यातील गावंदारा या ठिकाणी मतदार बांधवांची आपण प्रतिक्रिया ऐकलेली आहे. या ठिकाणी सर्व मतदार बांधवांची ही इच्छा आहे की महादेव निर्मळ आमदार होतील असा त्यांनी एक व्यक्त केलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, गावंदारा, धारूर.